साताऱ्यात बिबट्याला भयंकर पद्धतीने संपवलं, चारही पंजे तोडले, अठरा नखं गायब, जादूटोण्यासाठी वापर झाल्याचा संशय. सातारा तालुक्यातील मत्यापूर येथील बरड शिवारात एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आलेली असून एका ऊसाच्या शेतात चारही पाय तोडलेल्या मादी बिबट्याचा मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. शेतकरी रवींद्र घोरपडे यांच्या मालकीच्या ऊसाच्या शेतात हा मृतदेह आढळून आलेला आहे. वन विभागाच्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित बिबट्याचा मृत्यू अंदाजे तीन ते चार दिवसांपूर्वी झाला असावा. विशेष म्हणजे या बिबट्याचे चारही पंजे कापून वेगळे करण्यात आलेले असून एकूण अठरा नखे गायब असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र बिबट्याचे दात आणि मिशा सुस्थितीत असल्याने या घटनेभोवतीचे गूढ अधिकच वाढले. बिबट्याचा मृत्यू नैसर्गिक की मानवनिर्मित याबाबत अद्य अद्याप स्पष्टता नाही. मात्र चारही पाय कापण्यात आल्याने हा प्रकार शिकारीच्या उद्देशाने करण्यात आल्याचा दाट संशय व्यक्त केला जातो आहे. बिबट्याची नखे तस्करीसाठी किंवा अंधश्रद्धेच्या हेतूने वापरण्यात आली आहेत का, असा सवाल देखील उपस्थित केला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.